नमस्कार, आपण पाहताय जनमत न्यूज चॅनेल. दुचाकीला ट्रकची पाठीमागून धडक बसल्याने एक महिला कोगनोळी नजीकच्या अपघातामध्ये रविवारी रात्री आठच्या सुमारास ठार झाल्याची घटना घडली. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चारवरील कोगनोळी येथील राजीव गांधी नगर परिसरादरम्यान भरधाव ट्रकने दुचाकीला मागून जोराची धडक दिल्याने झालेल्या अपघातामध्ये एक महिला जागीच ठार झाली तर तिचा पती जखमी झाला. रेश्मा विल्सन मास्कारेन्हास वय पंचेचाळीस असे या मृत महिलेचे नाव असून विल्सन हा तिचा पती सध्या जखमी आहे. हे दोघेही नारायणनगर राहणार तामगाव तालुका करवीर येथील असून बेळगाव येथून आपल्या नातेवाईकांच्या घरचा लग्न कार्य आटोपून ते परत जात असताना हा अपघात झाल्याचे सांगण्यात येत आहे. प्रवेश प्रवेश, आपल्या मुलाला मुलीला नवोदयला प्रवेश हवा आहे का? तर मग
कोगनोळी येथील निवासी व अनिवासी
हलसिद्धनाथ संस्थेचे दरवाजे प्रवेशासाठी आपली वाट पाहत आहेत.
मोजक्याच जागा शिल्लक.
उत्तम शैक्षणिक वातावरण,
दर्जेदार शिक्षण,
यशाची हमखास खात्री.
तर मग चला आजच आपल्या मुलाचा प्रवेश निश्चित करूया. श्री हलसिद्धनाथ एज्युकेशन सोसायटीचे नवोदय करिअर अकॅडमी, कोगनोळी, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार शेजारी, करनूर फाटा, कोगनोळी.